जय जिजाऊ. आज मनोजदादा जरांगे पाटलांच्या उपोषणाचा पाचवा दिवस. मनोजदादा जरांगे पाटलांच्या उपोषणाकडे सरकार लक्ष देत नाही, त्याची दखल घेत नाही. म्हणून मनोजदादांचा आदेश नसतानाही केंद्रीयवासी केंद्रीय गावामध्ये आज केंद्रीय गावातील काही तरुण आज पहाटेपासून टावरवर चढले आणि जोपर्यंत आमची दखल सरकार घेत नाही, अधिकारी घेत नाही, तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही. आणि त्याचसोबत त्याच ठिकाणी हवेवर रस्ता रोको आंदोलन सुद्धा केंद्रीय गावातील सर्व तरुणांनी केलं. उत्स्फूर्त स्वरूपामध्ये कोणालाही कोणता त्रास होणार नाही अशा पद्धतीनं सर्वांच्या सोयीनं, परंतु कुठंतरी शासनाने याची दखल घेतली पाहिजे, शासनाचे कुठंतरी डोळे आणि कान उघडले पाहिजे. यासाठी केंद्रीय गावातील सहा तरुणांनी ज्या पद्धतीनं टावरवर जाऊन आंदोलन केलं आणि रस्ता रोको केला, मित्रो, या माध्यमातून आम्हाला एवढं सांगणं आहे की सरकारनं तात्काळ मराठा समाजाच्या मागण्या ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांनी मांडलेल्या आहेत की मराठा समाजाचं पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, मराठा आणि कुणबी एकच आहेत, अठराशे चौऱ्याऐंशीचे गॅजेट लागू केलं पाहिजे, सातारा गॅजेट लागू केलं पाहिजे, मुंबई गॅजेट लागू केलं पाहिजे. या अनुषंगानं तात्काळ कारवाई सरकारनं, सरकार म्हणून सरकारची जबाबदारी म्हणून गृहमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे, एवढीच अपेक्षा या माध्यमातून आम्ही व्यक्त करतो. आणि हे आंदोलन त्यानंतर तहसीलदारांना निवेदन देऊन संपवण्यात आलेलं आहे. जय जिजाऊ.